आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
मालेगाव तालुक्यातील दाभाडी येथे गोवंशी तस्करी करणारी ट्रक पकडण्यात आली. गोवंशी तस्करी करणारी गाडी गुजरातची आहे. गाडी नंबर जी जे शून्य दोन झेड झेड दोन एक सात शून्य आहे. या गाडीत म्हशी भरलेल्या असून ती मालेगावच्या दिशेने जात होती. तिला दाभाडी गावात पकडण्यात आले. पुढील तपास पोलीस प्रशासन करत आहे.